आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांच्यासारखा जर उमेदवार असेल तर निश्चितच भाजपचाच खासदार या मतदारसंघात विजयी होईल, असा दावा भाजपचे माजी आमदार राजन तेली यांनी केला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले राजन तेली.
कसं आहे की आत्ता दोन्ही पक्ष दावा करतायत. आम्ही आता दावा त्या ठिकाणी अगोदरच केला आहे की ही निवडणूक जी आहे भारतीय जनता पक्षाची या मतदारसंघात ताकद आहे. निलेश राणे गेल्या वेळी लढलेले होते, त्यावेळी दोन लाख ऐंशी हजार मतं त्यांनी घेतलेली आहेत आणि भारतीय जनता पक्षाची मतं असं मिळून भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि गेल्या दीड वर्षापासून प्रयत्न भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करतोय. आता नावं बरीच त्या ठिकाणी येत आहेत. किरण सामंत असू देत, उदय सामंत हे आमचे जवळचे मित्र आहेत. शेवटी याचा जो निर्णय आहे, अंतिम निर्णय आहे, ही पार्टीचे हायकमांड, आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, हे त्या ठिकाणी घेईल. पण आमची इच्छा कार्यकर्त्यांची अशी आहे की ही जी निवडणूक आहे ती भारतीय जनता पक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवावी, अशा प्रकारची आमची इच्छा आहे. कमळ निशाणीवर ही निवडणूक लढली गेली पाहिजे, ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, माझीच नाही तर सगळ्याच कार्यकर्त्यांची इथल्या इच्छा आहे दोन्ही जिल्ह्यात. कसं होतं बघा, मतं कोणाची आहेत हे बघण्यापेक्षा आता बांधणी कोणाची आहे, मतं ही त्याच्यानं बांधणीतनंच मतं निर्माण होणार आहेत. उदय सामंत काय बोलले हे मी ऐकलेलं जरी नसलं तरी माझी, माझं म्हणणं एवढं आहे की दोन्ही जिल्ह्यातली जी बांधणी आहे ही बांधणी भारतीय जनता पक्षाची आहे आणि म्हणून हीच भार-, सीट भारतीय जनता पक्षाला सोडावी अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही केलेली आहे की बाबा पहिल्यांदा जी चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे, शिवसेनेला ज्या सीट दिल्या आहेत आमचं त्याच्याबद्दलचं काय म्हणणं असण्याचं कारण नाही. ते शिवसेनेतून जे, अ, उबाठामधून जे शिवसेनेत आले तिथं त्यांनी सीट सोडलेले आहेत. ही सीट विनायक राऊत उबाटामध्येच राहिलेले आहेत आणि म्हणून गेल्या वेळी आम्ही उबाटामध्ये भारतीय जनता पक्षाने मदत केली म्हणून उबाठाची सीट त्या ठिकाणी आलेली होती. आमचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाची या दोन्ही जिल्ह्यात ताकद असल्यामुळे कार्यकर्त्यांना जे वाटतं की भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सीट या ठिकाणी मिळावी. कालच आता परत बातमी आली की बाबा रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी लढवत आहेत, आम्हाला आनंद आहे. चव्हाण साहेब जर निवडणूक लढवत असतील लोकसभेची, माझं काय त्यांचं या संदर्भातलं बोलणं झालेलं नाही, परंतु माझी पहिल्यापासूनचीच भूमिका आहे. जशी इथं भूमिका आमची होती की बाबा पालकमंत्री भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर असावा, आजही आमची तीच भूमिका आहे की भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर ही निवडणूक लढवावी, अशी आमची सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.